मेवा मेवा gawran meva मेवा.
थांबा दादा, किती झालं यांचे?
काय रे?
खेकडा आहे खेकडा.
अय वावळा, तुला खालचं नाही ते वरचं विचारलंय. कोण आहे त्यो?
गोल्या दिसतोय का रे?
खूप खूप thank you बरं का. बरं झालं तुम्ही पैसे दिले. तसं पण माझ्याकडे पैसेच सापडत नव्हते.
गोल्या त्यो मामाकडे शिकायला होता त्यो गोल्या.
ते दिसतोय. पोरगी कोणी रे?
तुम्ही काय, तुम्ही तू म्हण.
<laughs> बरं बरं.
हो,
कोण आहे काय ना, व्हिडिओ काढी तर राव, चांगला पिक्चर आहे.
आयल पण काढ बरं शूटिंग टपक्यान. मोबाईल आणलाय का?
हा मग खिशातच असतो.
तुम्ही काय, तुम्ही तू म्हण.
तिकडे राहता का तुम्ही?
तिथं पलीकड.
हां, अच्छा.
हो हो
भारी.
आ चांगला पिक्चर तयार होईल.
काढ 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 काढ.
चला तिकडे.
चल तिकडं.
अच्छा अच्छा.
अय बावळाट, ती बोकडीचे सोड खाली तिला.
ते गोल्या चाललाय, चल.
चल येते मग मी.
हो हो चाल, भेटत राहू आता.
वाट बघत. काय?
नाही म्हणजे आता एकाच गावात राहतो ना, तर भेटीगाठी होत राहतील.
हां. बाय.
हो बाय.
अय गोल्या, अय गोल्या, अय थांब ना गोल्या, किती वेळा हाका मारी तुला.
<laughs>
तुम्ही अजून गेला नाहीत होय?
ऐ कुठं
नाही म्हणजे जेलमध्ये कुठे गेले नाही?
ए कुठं मुडं तोंडाच्या, आम्ही किती सरळ सज्जन माणसं आहेत आणि तू आम्हाला जेलमध्ये घालितो का?
काही बोलतो का रे?
ऐका ना, मी ना लय वर्षाने या गावात आलोय.
हा बर,
मी घरी जातो, आवरून येतो, मग निवांत भांडू आपण.
नका कौतुक सांगतोय, लय वर्षांनी गावात आले. निघ.
आणि भांडायला येतो.
चायला अवदासा जाई नाही गाव सोडून.
त्या आईला थांब, हे ब्लॅक अँड व्हाईट थांब, याचा पिक्चरच आहे ना रिलीज करून टाकू.
फर्स्ट डे फर्स्ट शो दाखवतो गावाला अख्ख्या.
हा मायचा हा मला टाकीतो एवढे सरळ माणसं.
आम्हाला जेलमध्ये पाठवतोय.
डोकंच बदल झालं राव.
ओ हे अरे थुतर तोंडाच्या, तुला काय माणसं दिसणार का काय? हे डोळे काय शो म्हणून लावले काय तू?
अयो चंक्या, अरे तू लहानपणीच्या मित्राला विसरला?
हा गोल्या, अरे गोल्या कुठं आला तू एवढे दिवस?
अरे मामाकडे होतो शिकायला, कालच आलोय, आता गावातच राहणार आहे.
मामाच्या गावाला. ऐक मी काय म्हणतो गोल्या, मामाला पोरगी आहे की नाही?
हाय का? अरे एक पण पोरगी नाही बाबा, तीन तीन मामा आहेत, सगळ्यांना पोरच. हास हास, तू माझ्यावरच हास.
नाही नाही बाबा तसं नाही, तू आता गावात आलाय ना, तुझी अशी सोय लावून देतो आता गावात, तू विषयच नाही आता.
पण गावात पोरी आहेत होय?
खास
चालेल चालेल बाबा, लय दिवसाने दिसला बाई.
चल बाबा, आता लय सारे आलाय तू आपल्या सोबत.
अयो आता भाई विषय संपला आता.
झाले का गाड्या घालून सुगंधा?
तुम्ही दोघं
अग अख्ख्या गावात आहे ना माझा फक्त तुझ्यावर विश्वास आहे. गपना बेन्या, काय आलं तुला? तर मी काय म्हणतो तो,
गपना बेन्या.
बोल, तूच बोल.
आता कस थांब सुगंधा, आम्हाला सांग बरं, आम्ही एवढे वाईट आहेत का?
कोण खरं बोललं?
आ
हा नाही म्हणजे असं कोण बोललं असं म्हणायचं होतं मला.
हा मग ठीक आहे.
हा
अगं ती गावात एक बुबाळ आलंय, ती आम्हाला म्हणतोय तुम्ही इथं कसं काय?
तुमची जागा जेलमध्ये आहे.
हा ती जाऊ दे, तुला माहिती आहे का आपल्या गावात काय चाललंय? नाही?
ती सरपंचाची भाची आहे ना
काय झालं?
शीतल शीतल,
शीतल,
कोणती शीतल का?
हा तीस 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 तीस.
तिचा आणि त्याचा त्या गोल्याचा विषय.
हा
तीच अनगोल्याचा विषय.
हा
हा
काही काय बोलताय? ती कुठं कुठं?
नाही ना भरोसा, पुराव्याशिवाय बोलत नाही आम्ही.
हा
दाखव रे व्हिडिओ बघ
बागे
अगो बया, खरंच की हे तर आपले दाजी निघाले.
मग. <laughs> दाजी भारी नाव आहे, भारी.
दाजी दाजी, हा हा हा, येतो दाजीलाच भेटून येतो त्या.
हा
हा
हा हा झाले का?
चला येऊ का?
अहो थांबा थांबा, मी मदत करतो.
नाही नाही भरते मी.
सवय हो मला, घ्या घ्या घ्या, मला आवडतं मदत करायला.
अरे वा चांगलं आहे.
हो घे, हो बघा आता सगळं करतो मी.
घरी करता की नाही मदत?
घे.
ते नाही आपलं. झालं झालं, thank you.
हो thank you सगळे त्यात, welcome.
येते मी.
हो हो चॉकलेट घेतो बरं का दोन. मदत करतो लोकांना मी. हो त्या.
घे. मी देतो तुला.
Thank you.
अगं थँक्यूच काय त्यात, welcome. हंडा
कस काय विषय?
काय काय कसला विषय?
तेच हांड्याचा.
कसला हंड्याचा विषय?
आवाज काय करता दाजी?
दाज
आज काय करता दाजी?
दाजी,
दाजी ओ कोणता कोण दाजी?
अहो दाजी आज काय करता?
ए भाई
अरे तू सारा गावाचा दाजी आहे बाबा.
दाजी
दाजी
दाजी.
काय आपशी तो पाणी आहे ना काय व्हायना त्याला. हे बघ
बापरे,
दाजी म्हणायचा त्याला, दाजी.
दाजी आहेत गाव दाजी. हा हा चला.
चलून द्या कवर बी, पाणी येत नाही तवर आपसा. काय वाजता काय आलंय?
काही नाही.
शाळा सुटली का?
हा सुटली. हा हा अरे बापरे.
गंमत बघायची, गंमत दाखवतो आपला गोल्या गोल्या
बघा ना मास्तर, आपल्या गावात काय चाललंय. हा
गोलू दाजी.
हे आपल्या गावात घडतंय? हो, हे आपलंच गाव आहे?
हो हे हा
आपलंच गाव आहे आडापाशी.
हे गोलू दाजी आहेत बर का.
ए बरोबर गेले ना शाळेत आज?
हो दाजी, आज सुट्टी आहे शाळेला.
दाजी अरे तू
चाललं मग.
दाजी
दाजी कुठं चाललंय?
दाजी ए भाई दाजी म्हणते, दाजी म्हणते
चालले नाही. ओ दाजी,
पळ तिकडे.
ओ दाजी पैसे द्या ना चॉकलेटला.
दाजी तुझ्या दाजी म्हणे पळ तिकडे.
चल दाजी पैसे माग.
त्या मंग्याला बोललो ना मी त्या दिवशीच. नाही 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 नाही, ते काम नाही होत, सांग बिंदास. अरे तू बोल मंग्याला बिंदास बोल. हा हा, मी करून घेतो तेवढं ॲडजस्ट. ठीक आहे, बरं चल करतो परत तुला.
काय करू
काय म्हणता गणपतराव संजयराव?
काय नाही, ते आज एकटाच.
ते दाजी कुठे आहेत आज?
दाजी दाजी अमेरिकेला आहेत ना.
हा, केव्हा गेले अमेरिकेला?
तर लग्न झालं तेव्हाच गेले ते.
अरे काय बने, तुझ्या दाजीबद्दल नाही बोलत मी.
माझ्या नाही मग कोणाच्या दाजीबद्दल बोलता?
गावदाजी, गावदाजी बद्दल बोलतोय आम्ही.
गावदाजी? आता हे काय नवीनच काढले तुम्ही.
सांग
अरे तुझा मित्र तो गोल्या.
गोल्या गावदाजी?
मग
काय मला कळणार ना, तुम्ही नीट कोडात नका बोल, व्यवस्थित बोला काय बोलायचं.
अरे त्याचा आणि शीतलच विषय
विषय.
ए काही नका बोलू मला.
काही व्हिडिओ दाखव
याला आहे ना लगेच पुरावे लागत आहेत.
बघ
हे बघ
हायची कटकट हे गोले
कसं आहे. मग
मग
म्हणजे मला न सांगता कांड करायला लागला का आता?
मग बघ आणि चांगला कान पिऊन ये दाजीचा पण.
बघतो त्याच्याकडे मी, थांबा.
हा
नाही बोलतो मी, आणि तुम्ही मला भेटा नंतर.
हा
हा आईचा गोल्या
आयचा गोल्या आम्हाला जेलमध्ये पाठवतोय रे.
आता बघ.
ओ ताई, कुठे आहे दाजी?
दाजी? कोण दाजी?
बोलो दाजी.
गोलू दाजी? माझं तर अजून लग्न पण नाही झालं. ते गोल्यानंच हे पसरवलं असं, मला वाटलं नव्हतं तो.
काय ग शीतल, काय झालं?
हा बघ ना ग, काही पण म्हणून राहिला.
काय म्हणला?
ते गोल्याला दाजी म्हणून राहिला.
अगं त्या गोल्यानेच अख्ख्या गावात पसरवलं असणार आहे. इथं काय रडत बसली? चल आपण त्या गोल्याला शोधू, त्याच्याकडे बघू.
मला वाटलं नव्हतं तो गोल्या असं असं म्हणून.
हा चल.
काय ते काही पण बोलतो.
एवढा मोठा कांड केला तू, तुला मला सांगावं पण नाही वाटलं.
अरे बाबा मी नाही केलं राव काही, तू काय मला ओळखीत नाही का?
तू नाही मग कुणी केलं?
माझे काही चूक.
गोल्या, अरे लाज वाटली पाहिजे तुला. तुझ्यामुळे सगळे गावात थुकताय माझ्यावर. आता जर माझ्या मामाला कळलं तर मला तर आत्महत्याच करावीशी वाटते.
अगं शीतल, तू तर बधिरलेलाच आहे रे.
अरे ए बाबा, अरे तू काय कांड केला? काय येडा आहे काय तू? आता काय पिढा करून ठेवली, आल्याल्या पोरीची काना खाली घालली. अरे काय गरज होती उद्योग करायची?
आई शपथ, आई शपथ, मी नाही काय केलं याच्यात, माझी काही चूक नाही.
तू नाही केलं मग काय मी केलं का? हा मुरुखासारखं रडतो परत. ए ए गोल्या, ह्या कांडमध्ये 100% संजन गणपतीचा हात दिसतोय मला.
पहिलं हे अवदस आहे ना, तू चल आता त्यांच्या मला कानाखाली टाकते काय बदलाच करतो.
नाही चल, नाही खरंच चल तू आता. हा,
अगं थांब थांब थांब.
गणपी अर्धा तास झालाय दगड मांडितोय, नेमकं खेळायचं काय ती तरी सांग.
ए, इथं बस. ओ गणपतराव, संजय राव, अरे तुम्हाला काही कळतं का नाही राव काही?
ए, काय बोलतो?
अरे काय बोलतो काय?
मग
अरे मला अख्खं गाव दाजी दाजी म्हणून चिडीत आहे राव.
अरे चांगलं आहे ना, कधी लग्न झालं?
अरे चांगलं आहे का काय? तुम्हाला काय वाटलंच नाही रे? अरे ती शीतल आहे ना आत्महत्या करायला गेली रे विहिरीकडे तुमच्यामुळं.
ए, आमचं नाव काय?
तुमचं नाव काय? तुम्ही व्हिडिओ कोणी काढला होता?
कोणी काढला आम्हाला माहिती.
हा मला आता सरपंच तुम्हाला धरणार आहे.
वाटलं पाहिजे.
आत्महत्या करायला गेली विहिरीकडे तिकडे, सगळं तुमच्या दोघांवर
तिकडे तिकडे चला पटकन.
अरे जीव देईन, वाचवा तिला.
घालणार आहे.
अरे चला तुम्ही.
वाचवा नाही तुमच्या दोघांवर.
हा, मी आलो रस्सी घेऊन.
काय उद्योग करून ढालराव यांनी बिन कामाचा. आता त्या पोरीने काही करून घेतलं मग काय करायचं?
ए, काय नाही करीत ग बसा.
अरे तुम्हाला काय कळतं का? अहो लेकराचा जीव जाईल हो, तुम्हाला काय?
ए, याला कुठं करीतो ना ह्यो.
ए थांब ए. अरे धर तिला, धर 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 धर.
अरे अरे
अयो, अजिबात नाही करायचं तो आत्महत्या.
अरे मी नाही ती करती.
या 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 गोल्यामुळे झालंय सगळं.
हा अरे त्या गोल्यामुळे नाही झालं काही, या संजय राव गणपतरावांमुळे झालं.
हा, गोल्या गोल्या.
हा
ह्या यांनी काय केलं, याचा हिचा चुकीचा व्हिडिओ काढला आणि हिला दाखवला, म्हणून मॅटर झालाय सगळा.
माझ्याकडे तर मोबाईलच नाही.
नाही नाही, माझ्याकडे नाही.
हा
नाही ते आहे पण त्याचा कॅमेरा फुटला.
हा,
अरे तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे राव. त्या रिक्षावाल्याकडे ना सुट्टे द्यायला पैसे नव्हते हिच्याकडे, त्याच्यामुळे मी त्याला पैसे दिले रे. तुम्ही तेवढाच व्हिडिओ काढला, सगळ्या गावात पसरीला. आणि राहिला प्रश्न तर पाण्याचा, आधीच्या पुरीला पाण्याचा हांडा दिला तेवढा दिसला तुम्हाला? हा हिच्या वेळेस मदतीला गेलो तुम्हाला दिसलं लगेच.
बरोबर आहे,
अरे काय बोबाटा करता तुम्ही राव.
बरोबर आहे.
अरे काही वाटलं पाहिजे तुम्हाला, पोरीची इज्जत ही काचेच्या भांड्यासारखी राहते. सगळं गाव माझ्यावर थुकू राहिलं.
उद्या तिने जीव दिला असता तर भरून दिली असती का तुम्ही?
आणि जर मामाला कळलं ना तर याचे लय वाईट परिणाम होतील.
चुकलं बरं का आमचं, तर माफ करा आम्हाला. काय झालं, या गोळ्या आम्हाला वाईट साईड बोलला, त्याचा बदला घ्यायसाठी, पण
हा.
असा बदला का?
नाही, चुकलंच आमचं, आम्ही असं नव्हतं वागायला पाहिजे. गोळ्या जाऊन दे, सॉरी. राम राम मंडळी, आजचा एपिसोड कसा वाटला हे खाली कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच नवीन नवीन एपिसोड पाहण्यासाठी kadak marathi या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि त्याचबरोबर शेजारी जे घंटा आहे ना ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे काय होईल, एपिसोडचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. आणि पाहत राहा आपल्या सगळ्यांच्या आवडीचा gavran meva.